मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे फक्त सत्ता नाही, तर व्यक्तिगत वाद, कट आणि रंगीत नाटक यांचं जटिल चाळ. आज आपण पाहणार आहोत Jayant Patil आणि गोपीचंद पडळकर यांच्यातला 15 वर्षांचा प्रवास, जिथं वादाचा प्रारंभ एका साध्या घटनेपासून झाला आणि आता तो राजकीय, सामाजिक आणि भावनिक सगळ्या स्तरावर पसरलेला. साल 2009, आटपाडी तालुका, खरसुंडी गाव. गोपीचंद पडळकर त्यांच्या मित्रांसोबत एका लग्नाला गेले. लग्न म्हणजे फक्त लग्न नाही, राजकारणाचं छोटं मैदान. इथं काहीही घडू शकतं आणि तसंच घडलं. स्टेजवर जाताना धक्काबुक्की, काही वाद, काही भांडणं आणि लगेच हातमोडी. याच्याभोवती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची धावपळ झाली. काही महिला भांडण थांबवायला आल्या, पण नंतर त्यांना सुद्धा धक्काबुक्की झाली. एक वृद्ध महिला या सगळ्यात बळी ठरली. 14 एप्रिल 2010 आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. मंगळसूत्र चोरी प्लस मारामारी. 8 लोकांवर आरोप, त्यात गोपीचंद पडळकरी अटक, न्यायालय, कोर्टाचा रंगमंच सुरू. पण अखेरीस गोपीचंद पडळकर निर्दोष सुटले, कारण वृद्ध महिलेनं गुन्हा मागं घेतला. पण मित्रांनो, इथं वादाची ठिणगी पडली. गोपीचंद पडळकरांना वाटलं हा सगळा प्रकार Jayant Patil यांच्या प्रभावामुळे घडला. म्हणजे फक्त एका मंगळसूत्राच्या वादानं सुरू झालेलं हे प्रकरण गोपीचंद पडळकरांच्या डोक्यात गेलं. त्यानंतर काही महिने 2010च्या सुरुवातीला टेंभू योजनेचं पाणी वितरित करण्याची समस्या, विरोधक उपोषण करणार होते, पण गोपीचंद पडळकर म्हणाले उपोषणानं पाणी काही मिळणार नाही, मग थेट टेंभू कार्यालय फोडायला हवं. आणि झालं काय, कराडजवळील करवडी येथील टेंभू कार्यालय फोडलं. पडळकरांचे आरोप होते Jayant Patil यांनी मंत्री असताना टेंभूचं पाणी इस्लामपूरकडे वळवलं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मंगळसूत्रापासून सुरू झालेला वाद आता राजकीय टेंभू युद्धात रूपांतरित झाला. आता वाद अजून वाढले. गोपीचंद पडळकर म्हणाले, Jayant Patil हे माझ्या विरोधात नेहमी षडयंत्र करतात, फक्त माझ्याच विरोधात नाही तर sharad pawar आणि ajit pawar यांच्यावरही लक्ष ठेवत असतात. Jayant Patil मात्र शांत, स्थिर. मंगळसूत्र चोरासाठी मी कोणालाही लढवणार नाही, मला फक्त न्यायाची काळजी आहे. म्हणजे पडळकरांना अजून रागाचं कारण मिळालं आणि वाद अजून चिरले. आजकालच्या वादाचं कारण काय, तर जत पंचायत समितीतील एका ज्युनियर अभियंत्यानं आयुष्य संपवलं. कुटुंबाचा आरोप, एक आमदार आणि त्याचा PA या अभियंत्यावर दबाव आणत होते, छळ आणि त्रास दिला, त्यामुळे तो एवढं टोकाचं पाऊल उचललं. पडळकरांनी याला लगेच राजकीय रंग दिला. Jayant Patil यांनी दबाव आणून माझ्यावर गुन्हा दाखल करून मला धक्का दिला. याच घटनेला आधार बनवून आंदोलन आणि या आंदोलनात पडळकरांनी जयंत पाटलांवर खालच्या पातळीवर टीका केली. मित्रांनो, यामुळे सांगलीच्या संस्कृतीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. लोक म्हणतात राजकारण म्हणजे फक्त सत्ता नाही, डावपेच आणि व्यक्तिगत खटके आहेत. ही गोष्ट फक्त एक घटना नाही, मंगळसूत्र चोरी, टेंभू युद्ध, मृत अभियंता प्रकरण आणि सततचे राजकीय आरोप हे सगळं एकत्र करून पाहिलं तर 15 वर्षांचा राजकीय त्रास या सगळ्यामध्ये दिसतो. गप्पा, आरोप, धक्काबुक्की, आंदोलन या दोन्ही नेत्यांकडे पाहिलं तर Gopichand Padalkar हे आक्रमक आहेत, कोणालाही न सोडणारे आहेत. तर Jayant Patil हे संयमी आहेत, स्थिर आहेत, प्रतिकारासाठी धैर्यवान आहेत. मित्रांनो, 15 वर्षांचा वाद अजूनही सक्रिय आहे. राजकारणात कोण जिंकणार, कोण वादाला आणखी ताप देईल, कोण शांत राहून पुढे जाईल, हे येणारा काळच ठरवेल. मात्र ही खऱ्या अर्थानं Gopichand Padalkar आणि Jayant Patil यांची खऱ्या अर्थानं वादाची स्टोरी आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.